नमस्कार मी तेजल किल्लारे लोकज्योती मराठी या युट्यूब चॅनलमध्ये प्रेक्षकांचे मनापासून स्वागत माझा भाऊ नरेंद्र गाडे आज डिसाई केलेले आहेत एक तालुक्यात ते हॉस्पिटल मध्ये त्याची दोन मुले माझ्या भावाने नव्वद हजार अंगा नव्वद हजार भरून सुद्धा त्याच्यावर साळकी पैशाची मागणी करत आहेत मला प्रशासनाला एवढंच सरकारला विनंती आहे की मला न्याय मिळून द्यावा माझ्या भावाला न्याय मिळून द्यावा आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माझ्या भावाचं अंत्यसंस्कार करणार नाही मी ट्रीटमेंट पाहिजे आज आम्ही सर्वजण नेरुळ पोलीस ठाण्यामध्ये आहोत नेरुळ पुणे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अतिशय वाईट घटना घडलेली आहे नेरूळ ईस्टला तेरणा हॉस्पिटल आहे आणि त्या तेरणा हॉस्पिटलमध्ये नरेंद्र गायकवाड यांची नरेंद्र गाडे यांची मिसेस ॲडमिट होती त्यांना दोन जुळे मुलं झालेले आहेत आणि त्या दोन जुळे मुलांची तब्येत ठीक नाही आहे म्हणून ते व्हेंटिलेटरवर आहेत आणि त्यांची मिसेस काहीच ठिकाणी असताना ते त्यांचं जे काही बिल होतं ते हॉस्पिटलचं बिल नरेंद्रने भरलेलं आहे तरीसुद्धा अधिकचं बिल सा त्यांना सारखं आणि वारंवार हॉस्पिटल हॉस्पिटलच्या माध्यमातून मागण्यात आलं ज्यामुळे नरेंद्रांनी थोडी वेळ मागितली की परत तुम्ही जे काही दिलात किंवा अमुक रक्कम मागताय मी ती प्रयत्न करतो जमवण्यासाठी मला थोडा वेळ लागेल तर हॉस्पिटलने त्यांना उत्तर दिलं की तुम्ही आज म्हणजे काल पाच वाजेपर्यंत जर पैसे भरले नाही तर व्हेंटिलेटरवरून तुमच्या मुलाला चांदण्यात येईल आणि बाकीची जबाबदारी तुमची आणि ह्याचा मानसिक त्रास नरेंद्राला झाला तो खूप टेन्शनमध्ये होता आणि त्या मानसिक त्रासाला तो कंटाळला आणि त्याला आत्महत्या करण्यासाठी प्ररुद्ध तयार हॉस्पिटलने केले नरेंद्राने काल आत्महत्या केली एक नोट त्यांनी स्वतःच्या हाताने देऊन ठेवलेला आहे की माझ्या हत्येला कि किंवा माझ्या आत्महत्या आत्महत्याला पूर्ण जबाबदार हे पेरणा हॉस्पिटल आहे आणि तिथले जे काही अधिकारी कर्मचारी आहेत ते आहेत आज त्यांचे भाऊ त्यांचे कुटुंब मित्रपरिवार नातेवाईक आम्ही सगळे नेरूळ पोलीस ठाण्यामध्ये आहोत एक स्टेटमेंट दिलेली आहे त्यांच्या भावाने एफआय घेण्याचं काम चालू आहे ॲट्रोसिटीची पण आम्ही मागणी केलेली आहे परंतु हेच प्रकरण एकच प्रकरण आहे हे तेरणा हॉस्पिटल हे मोठं राजकीय व्यक्तीचं हॉस्पिटल आहे प्रत्येक वेळी केरणा हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या घटना होतात आणि या तेरणा हॉस्पिटलकडे दुर्लक्ष केलं जातं परंतु यावेळी असं होणार नाही आमच्या जीवाभावाचा नात्याचा व्यक्ती एका कुटुंबाचा आधार तो निघून गेलेला आहे एक व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या कुटुंबाला काय भोगावं लागतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे त्याच्यामुळे इथलं शिंदे सरकार फडणवीस सरकार अजित पवार सरकार यांचं जे सरकार आहे या सरकारचं सामान्य माणसावर दुर्लक्ष आहे घडलेल्या घटनावर दुर्लक्ष आहे आणि फक्त राजकीय नेत्याचं हॉस्पिटल म्हणून आहे म्हणून त्याला सपोर्ट करतात त्याच्यामुळे भीम आर्मीने आधी एक निर्णय घेतलेला आहे आमचे जे काही मुंबई अध्यक्ष आहेत अविनाश गरुड किंवा कांबळे कांबळेकर सर्वच पदाधिकारी आहेत त्यांनी ठरवलेलं आहे की या गोष्टीचा का निषेध केला पाहिजे आणि येणाऱ्या तीन ऑगस्टला एमआ हॉस्पिटलचा निषेध करण्यासाठी एमआ हॉस्पिटलच्या कार्यालय स्टेटवरती आम्ही आंदोलन करणार आहोत आणि लोकशाहीच्या मार्फत आमचं आंदोलन असेल आमचा कुठलाही भडकाव आंदोलन असेल त्याच्यामुळे पोलिसांनी आम्हाला परवानगी दिली पाहिजे मग नुकसान आम्ही त्यांनाही पत्र देणार आहोत त्याचबरोबर आत्ता त्या हॉस्पिटलमध्ये त्या बाळाची बाळं ते ॲडमिट आहेत दोन धुळीवाळं आहेत व्हेंटिलेटरवर आहेत त्यांची चांगली ट्रीटमेंट होती की नाही ते पाहण्यासाठी आम्ही तिकडे जाणार आहोत परंतु माहिती भेटली की तिकडे पोलिसांचा फोरपाडा खूप आहे संतोपाचा आहे तरी आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत माहिती पडलं की पत्रकारांनाही तुमचा मेसेज केले काही लोकांनी केलं आहे काहीच घडलेलं नाही आहे काहीकडे येऊ नका परंतु पत्रकारांनाही आम्ही मेसेज टाकलेले त्यांच्यापर्यंत तो मेसेज गेलेला आहे त्याच्यामुळे मीडियात मीडियाने पण या प्रकारची लक्रार घेतली पाहिजे त्याच्यामुळे महाराष्ट्राला माझी विनंती आहे की या प्रकरणाकडे दुर्लक्ष करू नका या कुटुंबाकडे दुर्लक्ष करू नका आपल्याला सर्वांना मिळून या कुटुंबाला न्याय देण्यासाठी पुढाकार लोकज्योती मराठी या यूट्यूब चैनल ला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा लाईक करा धन्यवाद